माणसाला उपदेश केलेला आहे, अशा प्रकारची ही कविता आहे. पोटाला डाळिंबाचं दाण्याचं आमिष दाखवून आयुष्यभर गुलाम माणूस करत असतो, तसं प्रत्येक माणूस जर आपण कुठल्या ना कुठल्या तरी आमिषाला बळी पडलो, लाचार झालो, कुणाची लाच घेतली, तर त्या ठिकाणी नको नको ती कामं आपल्याला करावी लागतात, नको नको ते लाचारीचं जीवन जगावं लागतं. आणि म्हणून कवीने लिहिलेली ही कविता म्हणून दाखवतोय. हे डाळिंबाचे दाणे वेड्या, घात तुझा करती, घात तुझा करती, घात तुझा करती, घात तुझा. कवटी तू कवटावरली, फोडलीस एके काळी, ती चोंच आज बोथटली, करीतोस गुजारा टाकीतो त्या तुकड्यावरती, त्या तुकड्यावरती, त्या तुकड्यावरती, त्या तुकड्यावरती. हे डाळिंबाचे दाणे वेड्या, घात तुझा करती, घात तुझा करती, घात तुझा करती, घात तुझा करती. चैनीत घेत गिरक्यासे, स्वच्छंदे मनी फिरलासे. चैनीत घेत गिरक्यासे, स्वच्छंदे मनी फिरलासे, गगनात स्वैर उडलासे. हे स्वातंत्र्याचे दिन सोन्याचे, आठवतो चित्ती, आठवतो चित्ती, आठवतो चित्ती. हे डाळिंबाचे दाणे वेड्या, घात तुझा करती, घात तुझा करती, घात तुझा करती. चाहील ते झाड बघावे, त्यावरी स्वैर उतरावे. चाहील ते झाड बघावे, त्यावरी स्वैर उतरावे. फळ दिसेल ते फोडावे, मग उडून जावे खुशाल असे तेव्हाची रीती, रीती. हे डाळिंबाचे दाणे वेड्या, घात तुझा करती, घात तुझा करती.
करती. ते डाळिंबाचे दाणे वेड्या घात तुझा करती, घात तुझा करती, घात तुझा करती.
आलम सर.
एक जेवढी गवळण येते तेवढी म्हणा.